जिल्ह्यात रेड अलर्ट, सोसाट्या वारा, पावसाची शक्यता, दक्षता घेण्याचे प्रशासनाचे आवाहन. प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र कुलाबा, मुंबई यांनी दिलेल्या सूचनेनुसार जालना जिल्ह्यात दिनांक सत्तावीस सप्टेंबर या कालावधीत ऑरेंज अलर्ट जारी केले असून तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता वर्तवली आहे. तसेच अठ्ठावीस सप्टेंबर रोजी येलो अलर्ट जारी केला असून तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह वारे, मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा ताशी तीस चाळीस किलोमीटर प्रति तासान वेगाने येण्याची शक्यता वर्तवली आहे. तसेच एकोणतीस सप्टेंबर रोजी मध्यम स्वरूपाचा, तीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर रोजी हलका व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने जिल्ह्यातील नागरिकांना खालीलप्रमाणे दक्षता घेणे याबाबत आवाहन के केले आहे. मेघगर्जनेच्या वेळी विजा चमकत असताना किंवा वादळी वारे वाहत असताना झाडाखाली किंवा झाडाजवळ उभे राहू नये. विजेपासून बचावासाठी सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. धोकादायक ठिकाणी सेल्फी काढू नये. गडगडाटीच्या वादळाच्या दरम्यान व विजा चमकताना कोणत्याही विद्युत उपकरणाचा वापर करू नये. विजेच्या सुवाहक भागांशी संपर्क टाळावा. ट्रॅक्टर, शेतीची अवजारे, मोटरसायकल यांचेपासून दूर राहावे. मोकळे मैदान, झाडाखाली, टावर्स, ध्वजांचे खांब, विद्युत दिव्यांचे खांब, धातूचे कुंपण, विद्युत वाहिनी अथवा ट्रान्सफॉर्मरमध्ये थांबू नये. सर्व प्रकारच्या अर्थातली लटकणाऱ्या, लोंबणाऱ्या ताराजवळ राहू नये. विजा चमकत असताना मोकळ्या जागेवर असल्यास सुरक्षेसाठी गुडघ्यावर बसून हाताने आपले कान झाकावे. आपले डोके दोन्ही गुडघ्याच्या मध्ये झाकावे. जमिनीशी कमीत कमी संपर्क असावा. अवकाळी पाऊस, गारपिटी, शेतीमालाचे नुकसान टाळण्यासाठी शेतकरी बांधवांनी वेळीच नियोजन करावे. शेतकऱ्यांनी शेतमाल सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावा. बाजार समितीमध्ये शेतमाल विक्रीसाठी आणला असेल किंवा त्याप्रमाणे नियोजन केले असेल तर सदर मालाचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावा. जनावरांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. सर्व नागरिकांनी वादळी वारे, वीजपासून स्वतःसह आणि जनावरांचे संरक्षण होईल याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी. आपत्कालीन परिस्थिती जिल्हा नियंत्रण कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय, जालना झिरो चोवीस ब्याऐंशी बावीस एकतीस बत्तीस वर तसेच नजीकचे तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण गणेश महाडिक यांनी प्रसिद्धीद्वारे केले आहे. तसेच जिल्हाधिकारी अस्मिता मित्तल यांनीही स सर्वां जनतेला आवाहन केले आहे. रेड अलर्ट जारी झाल्याने आज सर्व आमदार, खासदार, सर्व पुढाऱ्यांनीही मदत करावी असेही ही अमिषा मित्तल यांनी सांगितले आहे.
सर्वांना नमस्कार. मी आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी जालना. आपल्याला आता रेड अलर्ट जिल्ह्यासाठी, जालना जिल्ह्यासाठी भेटलेला आहे. म्हणजे आज शनिवारी अ, जवळपास एक दीड वाजता अ, आपल्याला अलर्ट भेटलेला आहे. तर आता आपल्याला पुढचे चार तास, पाच तास अ, खा काळजी करायची आहे. कुठेही बाहेर अनावश्यक कामासाठी जाऊ नका, कारण थंडरस्टॉर्म आणि लाईटनिंग होण्याची शक्यता आहे. तर याच्यामध्ये जीवनहानी होण्याची शक्यता असते. तर स्वतःची काळजी करा. अ, काम अ, नसेल तर घरी राहा आणि आपले घरी जर पाणी भरलेलं असेल तर आपले का जवळची जे काही जिल्हा परिषद शाळा आहे किंवा हॉल जे कॉर्पोरेशनने आयडेंटिफाय केलेले आहे, अशी सेफ ठिकाणी तुम्ही शिफ्ट व्हा. प्रशासन आपल्या सोबत आहे. जेवणची अ, जेवण देण्याची आमची संध्याकाळच्या जेवणची सुद्धा तयारी आहे. हे बोलून मी सगळ्यांना सतर्क करू इच्छिते आणि आपले सगळे लोकप्रतिनिधी, माननीय आमदार, खासदार साहेबांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. त्यांच्या पण सहकार्य तुम्ही अ, घ्या. धन्यवाद.